तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक आगळी वेगळी मुलाखत आपण घेणार आहोत. आपले पंढरी शेठ फडके, म्हणजे जे बैलगाडी क्षेत्रातील एक हिरा होते आणि बरंच बैलगाडी क्षेत्र त्यांनी गाजवलेलं. कारकीर्द खूप मोठी होती, परंतु ते आपल्यात नाही राहिले. तर त्यांचे मॅनेजर आहेत आपल्या समवेत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आपला.
नितीन दिलीप जाधव.
बर.
राहणार बुध.
काय सांगाल, जी घटना घडली ती म्हणजे आकस्मिक घटना होती आणि कुणाच्या मनीदानी पण नव्हतं की शेठचं असं होईल आणि एक बैलगाडी क्षेत्राला धक्काच बसला असं म्हणावं लागेल. काय सांगाल?
बरोबर आहे की, पण ती घडली असं कोणालाच वाटत नव्हतं. म्हणजे मुळात ती अजून घडल्यावानी वाटेनाच कोणाला त्या गोष्टी. ते अजून म्हणजे माणसांचं प्रेम आहे ते अजून तसंच आहे. शेटबद्दल जे प्रेम आहे ते अजून तसंच आहे. कुठं काय नावाचं ही होईना काय नाही, नाव सारखं घेतलं जातं शेट.
तरी पंढरी शेठ आणि तुमचा संवाद कशा पद्धतीनं व्हायचा की बाबा म्हणजे साधारणतः मुंबईची बिनजोडची बैल असतात, कशा पद्धतीने संवाद असायचा काय?
ती मुंबईचं बिनजोडचं म्हणलं की घाटाव बैल बघायच, बैल घाटाव कशी पळते ती बघायचं, मग ती तिथनं नियोजन होयाच. मग मुंबईला उतरवायचा का नाही ती शेटने आम्ही ठरवायचो की कसं बैल घाटाव पळतोय, मुंबईत किती पळतोय, त्याच्या हिशोबावर निर्णय होयाचा.
तुमचं गाव प्रॉपर कुठलं?
बुध.
बुध का?
हम्म.
बर. पंढरी शेठ यांचा फार्म हाऊस झाला रामोशीवाडीला, बरोबर?
हा.
तो तिथंच करायचा कसं डोक्यात आलं काय, त्याबद्दलची माहिती माहिती का आपल्याला, म्हणजे कसं रामोशीवाडीला?
ती म्हणजे आम्ही भुजा महाद्या आणि बाब्या बुधाचा, PSI Uttamrao जगदाळांचा महाद्या आणि बाब्या आणि चेअरमनचा महाद्या रामोसवाडीचा, त्यावेळेस ती गाडी उतरवलेली मुंबईत. तर उतरवल्यानंतर ना मग आता आमची शर्यत झाली देसाई फाटीला. मग महाद्याला लागलेलं ठोसारला मोहर मोहर येऊन, म्हणून आम्हाला दुसरा बैल नव्हता, म्हणून काल्याचा भुजा शशीभाऊचा भुजा घ्यायचा ठरलं. मग त्यावेळेस बैल पळत होता कचरेवाडीचा बैल आणि काल्याचा भुजा, ती दोन्ही वासर वासर पळत होती, लय पळत होती, म्हणून ती वासरू घ्यायचं ठरलं आमचं. मग ते बैल ठोकसारल्यानंतर ना मग तो बैल घेतला आम्ही काय शशीभाऊच्या काल्याचा भुजा म्हणून. मग तिथनं मोहरं सुरुवातच झाली. मग तिथं पाऊस पडल्यानंतर ना मग आम्ही बैल बरोबर भरायची गाठाव. मग शेटन आम्ही दोघंच होतो ऑफिसला. मग ऑफिसला आमचं ठरलं की बैल कुठं पाठवायची. मग बैल कुठं पाठवायची म्हणल्यानंतर न विषय झाला तिथं ऑफिसमध्ये. मग तिथं गेल्यानंतर न ठरलं की बैल कुठं नेतोय, तर म्हटलं बघू.
शेठ म्हणले की नाही त्या तुझ्याकडे बैल नेतोय का कुठं ठेवतोय बैल ती सांग. मग चेअरमनचं आणि माझं बोलणं झालं की चेअरमन बोलले की नाही ते आपली जमीन द्यायची आहे, मग जागा देऊया, तिथं फार्म हाऊस बांधलं तरी चालतंय, विचार शेटला. मग आमचं बोलणं झालं तिथं. मग तिथंच लगेच ऑफिसलाच तिथंच निर्णय झाला की जागा घ्यायची आणि बघायची आणि चालूच करायचं.
एकदम निसर्गरम्य वातावरण आहे वर्धनगडच्या पायथ्याशी आणि बैलांना पण कुठेतरी म्हणजे एक चांगल्या प्रकारे स्वास्थ्य राहतं बैलांचं.
हो. हो.
काय सांगाल त्याबद्दल?
हो, लयच भारी वातावरणच वेगळं होतं तिथं. आणि जागा पण योग्य ठिकाणी दिली चेअरमननी आणि पास पण पडली लगेच शेटला.
बर.
मग तिथंच लगेच घेतली जागा की लगेच चालूच केलेलं फार्म हाऊस बांधायला त्यावेळेस. मग बैल पण तिथंच नेलेली सगळी डायरेक्ट.
पंढरी शेठ यांच्या आठवणी भरपूर आहेत, पण काय जरा थोडेफार किस्से पब्लिकला सांगाल का? म्हणजे कशा पद्धतीने काय एक असं अनपेक्षित किस्से वगैरे घडलेले काय असं?
काय माणसांचं प्रेम ही शेटच्या कायमस्वरूपीच राहणार आहे.
बर.
पब्लिकचं जर प्रेम असेल तर शेटवरच असणार जास्त करून. म्हणजे कोण त्यांचा शेटची जागाच धरू शकत नाही की असं आहे.
तरी आता सध्या किती बैल आहेत कसं काय पंढरी शेठ यांच्याकडे?
त्यांच्याकडे एकच बैल आहे फक्त, बादल.
बर.
आत्ता बादलच तेवढा आहे बैल.
मला वाटतं हा जो किस्सा घडला म्हणजे शेठ यांना आजार चालूच होते म्हणजे 5-6 महिने झाले.
हो.
त्यावेळेस पण फोन यायचे का म्हणजे ज्यावेळेस आजारी होते त्यावेळेस?
हो. हो, सारखं फोन चालू असायचं शेटचं.
काय काय म्हणजे काय?
शेट सारखं फोन करणार आणि त्या बैल कुठली पळतेत कुठली नाही ती, कुठला बैल व्यवस्थित पोहतोय बघ, नीट बघून ठेव.
हा. बर.
म्हणजे माझं सारखं ध्यान असायचं, प्रत्येक बैलावर ध्यान असणारच.
बर.
बैल कुठला कुठल्या रानात किती पोहतोय, कुठल्या ह्याच्यावर किती पोहतोय, बैल कुठल्या पायऱ्यात कुठला बैल किती जास्त पोहतोय, ते सगळं लक्ष असतं माझं.
बर. सर्व सांगायचं बर.
सर्व सांगणार संध्याकाळी. सकाळचा फोन झाला की नाही कुठल्या अड्ड्यावर आहे कुठं नाही, मग आपण सांगायचे ह्या अड्ड्यावर आहे त्या अड्ड्यावर आहे. मग तिथनं संध्याकाळी फोन होणार शेटचा. संध्याकाळचं बसलं की निवांत की फोन करणार काय काय नाही त्या कसं कसं बैल कुठली कसं. मग आपण सांगायचं शेटला एवढ्या रानात एवढा बैल पळालाय, एवढ्या रानात ह्यो कमी पळालाय, असं सांगाय. मग तिथनं वर निर्णय होणार.
माझी पण लई इच्छा होती शेठ यांची मुलाखत यायची, पंढरी शेठ यांची, पण तो योग काय जुळून नाही आला.
तर
काय ते मनात राहिलंच माझ्या म्हणावं लागेल. कारण मला वाटते पंढरी शेठ यांना मी मोरगावच्या मैदानात बघितलेलं एकदा, बारामतीला आलेले ते 2 महिन्यापूर्वी, 2-3 महिन्यापूर्वी.
हा, हो आलेले.
हा, तिथं एक राहिलीच माझी घ्यायची मुलाखत. आत्ता MM नानांचा राजा पण करारावर घेतलेला.
हो.
तो कसा व्यवहार झालेला, तुम्ही होता का त्या व्यवहारावेळेस कसं काय?
मी म्हणजे माझा फोन झाला आदल्या दिवशी की शेटचं आणि आमचं सारखं बोलणं व्हायचं ना, कुठला बैल घ्यायचा नाही त्या कसं बैल मी तो मी बैल बघितला कदमवाडीत एक नंबर कडनं केलेलं त्या बैलाने.
बर.
त्यावेळेस. तेव्हा मी त्या बैलावर मी लय दिवस झालं हीच होतोय की कारण का मला बैल पब्लिकला चालला असता मुंबईत. म्हणजे आमच्या शेटचं बोलणं झालेलं की हे बैल घेऊ म्हणून. मग परत आमचा सुटल्यानंतर न विषय झाला की शेटचा फोन आला आणि त्या कसं काय म्हणजे एम एमचा राजा घेऊ आपण.
तरी बैलगाडी क्षेत्राचा भरपूर अनुभव आहे तुम्हाला. एखादा बैल नवीन घेताना तुमची पारखीनं कशा पद्धतीने बैल म्हणजे घेता तुम्ही? आदत वयातला वेगळा सांगा आणि जो बैल पूर्णरित्या तयार झालाय त्यामध्ये काय बघता तुम्ही? या दोघांमध्ये फरक सांगा, दोन्ही दोन्ही पण सांगा.
आदत घ्यायचा म्हणला तर वासरू दोन्ही खांदानं पळतंय का एका खांदानं पळतंय ती नीट बघून घेतो मुळात म्हणजे. कारण का दोन्ही खांदानं पळालेलं असलेलं वासरू योग्य ठरतं आणि एका खांदाचं असलेलं तर ती एकच साईड खेळायला गावते, त्यामुळं त्याला बैलाचे प्रॉब्लेम येतात वासराला. आणि दोन्ही खांदाचा असलेला त्याला कुठलीच अडचण येत नाही. दोन्ही खांदानं जो पळतो मोरणं बैल देणारे पण ही होत नाही ती की बैल देऊ का नको म्हणत नाही ती, म्हणजे दोन्ही बिनधास्तपणे बैलवाले देतात.
एखादं वासरू आपण घेतलं तर कशा पद्धतीने त्याला घडवावं, कशा पद्धतीने, म्हणजे काय होतं की आपण आता म्हणतो जे चांगले बैलगाडी मालक आहेत म्हणजे प्रतिष्ठित बैलगाडी क्षेत्रात त्यांचीच बैल पळतात, पण एखाद्या गोरगरिबाचं बैल आहे, वासरू आहे, त्याला काय म्हणजे काय चुकते नेमकं, शेतकऱ्याचं काय चुकतं?
त्याचं एकच चुकतंय की बैल व्यवस्थित घालणे, व्यवस्थित पळवणे, व्यवस्थित नियोजन करणे.
बर.
ड्रायव्हर कुठला बसवायचा, कुठला बैल घालायचा, असं नियोजन व्यवस्थित केल्यानंतर ना ती पण वासर गरिबाची उपदावतील 100%.
100%.
फक्त नियोजन व्यवस्थित, व्यवस्थित नियोजन, बैल आपल्याला कुठला चालेल, आपला बैल किती पळतोय, वासरू किती पळतोय त्या हिशोबावर.
म्हणजे नियोजन पाहिजे व्यवस्थित. पण परिस्थितीचा प्रश्न समोर येतो, तुम्ही म्हणाला तसं की आपण नियोजन केलं पाहिजे, पण परिस्थिती शेतकऱ्याची नसते, तुम्हाला माहितीच.
हो.
अक्षरशः काय कायनी जमिनी विकल्या या नादापोटी, बरीचशी घरं पण विकली काय कायनी, काय सांगाल त्याबद्दल?
गरिबांनी एकच करावं की आपल्या वस्तू पळत असताना पैसे करून मोकळे होणं ही महत्वाचं आहे माझ्या हिशोबाने. कारण का आपले मोर्चे आता पोझिशनच राहिले नाही की गरिबाने बैल पळवायचे, त्या हिशोब
बर. म्हणजे जर किंमत आली तर तो देऊन टाकावं 100%.
देऊन टाकावं, कमी जास्त इकडे तिकडे करून आपला गरिबांना मोकळं व्हावं पैसे करून असं.
म्हणजे त्याचे पण चांगले दिवस येतील आणि जे कर्ज वगैरे काय असेल ते पण फिटून जाईल.
हा, बरोबर आहे की, पण त्याच्या डोक्यावर काय ही राहणार नाही. ते काम करून पळवण्यापेक्षा ते पैसे करून घेतलेलं महत्वाचं आहे.
पण तुम्ही असं म्हटलं पण नाव पण होतं ना त्याच्यामुळे, जर पळत असलं तर एखादं.
पळत असला तर तसं काय नाही अडचण, नाव नाव राहणारच, ती कायमस्वरूपी नाव राहतच. कुणाचा फोन घेतलाय तर अमुक अमुक याचं घेतलाय फोन, त्याचं पण नाव राहतं आणि मोरणे घेणाऱ्याचं पण नाव राहतं, असा हिशोब आहे.
बर. आता बंदी होती मध्ये बैलगाडी क्षेत्रावर, चालू झालं बैलगाडी क्षेत्र, बिनजोड लपून छपून चालायच्या, सगळं चालायचं. काय म्हणजे काय ते किस्से कसं असायचे, काय काय व्हायचं ते?
ती सकाळी 5ला बैल भरून गेलो की 10-11 वाजेपर्यंत शर्यत होईलेली असायची.
हा. बर.
लय लवकर बैल भरायला लागायची. 5 अंधारात 4 वाजता बैल भरून सकाळी 6 वाजता तर शर्ती होऊन जायच्या. पण ती काय मजाच नव्हती ना. ही जशी मजा आहे अड्ड्यात येणं जाणं, ती मजाच नव्हती तशी.
म्हणजे त्यावेळेस असं मनामध्ये भीती वगैरे वाटायची काय पोलीस येतील बाबा हे होईल?
पोलीस येते पण पोलिसांच्या अगोदरच शर्यत होऊन बसायची.
बर.
ती लयच म्हणजे रॉंग वाटायचं ना ते.
हा हा.
म्हणजे माणसांच्या गाठी पडत नव्हत्या किंवा थांबायला टाइमच भेटत नव्हता. त्याचा मैदानात आलं की कसं सगळ्यांच्या गाठी बिटी बिटी सगळ्यांनी बोलून चालून म्हणजे सारखं संबंध चांगलं राहतं.
रिलॅक्स असतं. हम्म.
ते बैल पळाले की समालोचक पुकारतोच नाव त्याचं.
बर.
समालोचक म्हणजे पुकारणारच नाव त्याचं. बैल पळाला मोर की नाव नाव पुकारणारच ना समालोचक, असा विषय होतो ना. तुमचा बैलच पळत नसल्यावर कसा नाव पुकारल ते तर समालोचक.
तसा काय विषय नाही की मोठ्यांचीच पुकारतात.
नाही नाही, तसं नाही. त्यांचं एकच असतं की बैल पळाला की नाव पुकारणार, एवढंच असतं त्यांचं. त्यांचं कसं, तुमची जर बैल सगळ्यात मागं उतरली आणि ते म्हणणार का नाव पुकारावं, तसं काय असतं तेव्हा.
पंढरी शेठ यांनी मैब्याला पण मागितलेलं मला वाटतं सदा मास्तर यांची.
हो, बघितलं.
कारण मला वाटतं एक दीपू मुंडे म्हणून युट्यूबर आहे, त्यांनी शेठ यांची बाईट घेतलेली मुंबईमध्ये.
हं, हं.
तिथं शेठ यांनी सांगितलेलं की सदा मास्तर यांच्या मैब्याला पण मागितलेलं, पण सरांनी दिलेलं नाही.
हो,
काय सांगाल त्याबद्दल?
सर बैल पळतोय म्हणल्यावर सरांनी देणं भागच नाही ना. बैल पळत असताना कशी देतील सर तरी, असा विषय. सर मग पळवाय दिला असता सरांनी बैल. शेटनी मागितलेला बैल तो पण, पण सर म्हणले तुम्हाला पळवाय देतोस.
हा. बर.
शेटला म्हणलेले तुम्ही.
म्हणजे करारावर देतो असं. हा.
हा, असं कराराव पण आणि असा पण पळवाय देतो तुम्हाला, पाहिजे तेव्हा बैल घेऊन जावा.
बर.
मग त्यांनी पण म्हणले नाही की तुम्हाला एकात देतो असं, पण शेट म्हणले ना तुम्ही एकात द्या.
आता घरणिकीचं राजन पुसेगावचं हिंद केसरी मैदान जिंकलं, बरोबर?
हा.
त्यावर त्यानंतर तुमचा फोन झाला का शेठ यांच्याशी, कसं काय काय बाबा?
नाही, पुसेगावच्या मैदानात म्हणजे आमच्या डोक्यातच होतं की सागर आपला विट्याचा सागर.
हा. बर.
आम्ही बैल पळायच्या अगोदर आमचा विषय झाला की विचार तू जाऊन, मी आता लगेच घेतो.
बर.
मग सागर म्हणला थांब, मग एवढं मैदान होऊ दे, नंतर ना मग बसू आपण, असा विषय झाला.
बर.
म्हणजे पुसेगावच्याच मैदानात आमचं झालेलं की बैल घ्यायचाच.
विषय पण झाला आमचा सागरचा. मी म्हटलं लगेच म्हणजे मैदानात उतरल्या उतरल्या गाडी पळायच्या अगोदर आमचं सागरचं आणि दुसरे एक मित्र होता त्यांचा सागरचा, ते आम्ही तिघ जणी बसलो. तू विचार म्हणलं जाऊन, तर थांब म्हणला मी विचारतो आणि तुला फोन करतो.
तर एक रेकॉर्ड ब्रेक मागणी आलेली म्हणावं लागेल.
हो.
हा, किती तरी किती मागणी घातलेली शेट यांनी, कसं काय?
हो. शेटने म्हणजे मी 90 लाखापर्यंत, म्हणजे शेटचं आणि माझं बोलणं झालेलंच की आमचं 90 लाखापर्यंत बैल घ्यायचाच ठरलेलंच आमचं, म्हणजे बोलणं झालेलंच की शेट ह्यो बैल घेऊच आपण.
बर.
आणि सागरचं पण त्यात सागरला पण म्हणलं ना, सागर बैल घेऊ आपण, मला घ्यायचाच आहे बैल, तू काय पण कर विचार तू डायरेक्ट जाऊ, असा विषय झाला.
बर. आता सध्या भरपूर म्हणजे एक उणीव जाणवत असेल एक प्रकारे.
हा.
काय सांगाल, आठवण येते का अजून?
मैदानात आलं की पहिल्यांदा शेटची आठवण येते, कारण का शेट मागणं मैदानात उतरल्या उतरल्या शेटचा मागणं फोन येणारच की शेट म्हणणार नाही त्या पोचलायस का तू मैदानात, कितवा गट पळाला, कुठल्या गटात कुठली गाडी पळाली, फोन विचारणारच की मी त्या गाडी किती पळती बघ, किती सेकंद लागलं, किती टायमिंग लागते बघ, तुझे अंदाज काढ बैलाचा, कुठला बैल आपल्या बैलाला पळेल, शर्यतीला किती पळेल, त्याच्या हिशोबावर आम्ही ठरवायचो.
तुमच्या अडचणीच्या काळांमध्ये पंढरी शेठ यांनी तुम्हाला कशी मदत केली आणि किती हक्काचा वाटा होता, म्हणजे एक प्रकारे म्हणजे प्रेम होतं तुमच्यावर, काय सांगाल त्याबद्दल?
कुठली गोष्टीला अडचणी तर जाणून दिली नाही शेटनं, कधी अडचण ही जाणूनच दिली नाही कधीच.
बर.
काय असलं तरी अगोदरच शेट विचारायचंच, काय अडचण असली तरी सांग. पण शेटला ते जाणूनच जात होतं की शेट मोरचं काय अडचण असली तरी शेट पैसे वगैरे असलंच न बोलताच देत होतं शेट की ही धर, असा विषय होत होता की
म्हणजे न बोलताच. बर. असं काय नाही कधी व्हायचं की तुम्हाला काय सांगावं लागायची गोष्ट,
कधीच सांगायला लागत नव्हती शेटला की असं असं आहे, म्हणजे ओळखूनच जायचं शेट की नाही ते असं असं चाललंय तुझं.
की हा प्रॉब्लेम चाललाय बाबा असं तसं.
हो. हम्म.
नक्कीच पंढरी शेठ आपल्याला कायम स्मरणात राहतील. आता सध्या तुम्ही सर्जन सुंदर सोबत असता, तर कशा पद्धतीने म्हणजे आता सुंदरला विकायचा निर्णय घेतलेला निंबाळकर सरांनी आणि तो निर्णय जो कॅन्सल केला, आज सकाळी बाईट टाकली, आनंदाचं वातावरण आहे का सगळं?
सगळं आनंदाचंच वातावरण आहे, कारण का सगळं प्रेक्षक आत्ता सुंदरच फॅन झालेलं आहे जास्त.
बर.
त्या हिशोबावर माझं म्हणणं होतं की द्यावं, चांगली रक्कम येते तर देऊन टाकावं, असं आमचं म्हणणं होतं माझं.
हा.
पण ही सगळी बाकीची मला पण म्हणली तू त्या कासा एवढाही करतोयस, मग म्हणलं देऊन टाकू बैल चांगले, म्हणजे सगळ्यात मोठी रक्कम येते तर सुंदरलाच येते म्हटल्यावर कशालाही करू, देऊन टाकू बैल, असा हिशोब झाला मग.
एवढं जवळपास तुम्हाला 25 ते 30 वर्षाचा अनुभव आहे आणि आदत वयातल्या वासराला एवढी रक्कम यापूर्वी आली का?
कधीच नाही. म्हणून मी म्हणत होतो की रेकॉर्ड राहिली, बैल जर दिला तर रेकॉर्ड, हायेस्ट रेकॉर्ड ही कायमस्वरूपीच राहणार, कधीच नाही तुटणारच नाही कोणाला. आणि माझ्या मते मागच्या काळात की रेकॉर्ड काय काय बैलांची अशी आहेत ती की आमचा PSI Uttamrao Jagdal यांचा बाब्या मुंबईतनं येऊन 4 शर्ती करून येऊन घाटावर 1 नंबर करायचा सकाळचा, असं रेकॉर्ड आहेत ती. आणि तानाजी आप्पाच्या सोन्याचं की एका दिवशी 2 फायनल आहेत ती. काय काय बैलांची अशी रेकॉर्ड आहे ती बैलांची, ती रेकॉर्ड अजून कुणी तोडली नाही, ती तोडणार पण नाही बैलांची. आणि जी मुंबईतली जुनं खेळाडू आहेत ते त्यांची पण कुणी रेकॉर्ड तोडायची नाही.
बैलगाडी क्षेत्रामध्ये बरेच अपराजित जोड्या राहिल्या, जसं की भारत सुंदर झाली, मैब्या आणि आपला भारत झाला, किंवा बकासूर सातारा एक्सप्रेस बलमा झाला, किंवा सर्जा बकासूर झाला, असे बरेचसे नामांकित अपराजित जोडी आहेत. तर काय सांगाल त्यांच्याबद्दल, काय तुमची आवडती जोडी कोणती?
माझ्या आवडती जोडी म्हणलं तर तसं म्हणाय गेलं तर भारत आणि सुंदर टॉपलाच पळाली बैल दोन्ही.
का बरं, काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे ती गाडीच वेगळ्या पद्धतीने पळत होती. ती गाडी म्हणजे लय म्हणजे दुखापतीतनं गाडी तिची सावरत होती, ती लय सावरली त्या गाडीने, म्हणजे लहानपणापासून ती सावरतच आली अख्खी गाडी. भारत पण दुखापतीत आजारपणात पळतोय, सुंदर पण पळत होता आजारपणात. त्या गाडीनं म्हणजे कधी कुठं कमी पडून दिलं नाही.
पंढरी शेठ वारले तेव्हापासून म्हणजे त्यांच्या मुलांशी वगैरे कॉन्टॅक्ट झाला का, का बाबा की पुढचा नाद जोपासणार आहेत का ते, कसं काय?
नाही. तसं काय नाही, अजून अजून वर्ष सरास झाल्याशिवाय तर काय सांगू शकत नाही.
म्हणजे अजून तरी काय नाही.
म्हणजे अजून काय नाही कॉम्पाऊंड तसं.
तर सध्या रामोशीवाडीला ज्या गावात फार्म हाऊस आहे तेव्हा तिथली पण बैल बरीचशी नामांकित समोर येत आहेत, जसे की सूर्या झाला, MH 11, अजून बरीचशी बैल आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
ते रामोसवाडीचे तर नावच त्यासनी लयच बेकार हे झालेलं आहे रामोसवाडीकरासनी, कारण का शेटच नसल्यामुळे सगळी पोरं पण आता कुठं दिसत नाही ती मैदानात, म्हणजे म्हणावी अशी दिसतच नाही ती पोरं आणि येत पण नाही ती पोरं, म्हणजे शेट नसल्यामुळे त्याचे हीच झाले, इच्छाच पोरांची उडलेली आहे.
म्हणजे इच्छाच उरली एक प्रकारची. बरं, म्हणजे संपूर्ण निराशमय वातावरण आहे असं बैलगाडी क्षेत्रामध्ये.
हं.
आता सूर्याला तरी क्वचितच मैदानात वगैरे काढतात, काय सांगाल ते?
हो, पोरं इच्छाच होत नाही ना, शेट नसल्यामुळं पोरं येईना तीच झाली ती मैदानात.
बर,
असा विषय. शेटचं म्हणजे कसं नाव होतं, पोरं शेटमुळं सारखी ही होत होती.
हम्म. दादा, खूप सुंदर मुलाखत दिली आपण आणि असंच तुमचं या बैलगाडी क्षेत्रामध्ये यश प्राप्त हो. आणि तुमच्याकडे स्वतःकडे किती बैल आहेत आता तसे?
माझ्या स्वतःकडे एकच वासरू आहे.
बर, नाव काय तुझं?
वासराचं नाव नाही अजून ठेवलं, बारकं आहे.
बारीक आहे का?
हां.
बर, काय अपेक्षा आहे त्याच्याकडे?
ते पण काय अपेक्षा,
हिंद केसरी.
हिंद केसरी नाही होईल, पळाला सरळ तरी त्यात समाधान आहे मला.
बर बर.
<laughs> आणि
म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांची काय जास्त अपेक्षा नसते की आपलं बाबा बैल व्यवस्थित पळला म्हणजे बस.
बस, गरिबांनी तेवढंच करावं, <laughs> पैसे आले की विकून टाकावे, ते माझं म्हणणं आहे. आणि पहिल्यागत आता व्यवहार पण होत नाहीत ना, पहिल्यागत व्यवहार होत
हम्म. व्यवहार आधी व्हायचे, आता अड्ड्यावर गेलं की गुलाल वगैरे एक 4-5 वासरं तर विकायला जायचे.
मुंबईत कंटिन्यू चालू असली का नाही की घाटावली बैल विकतच होती भरपूर, असा विषय होत होता.
हा.
आणि जर वेळेस जर आठवड्याला बैल मुंबईत जाणारच असे होत होते की बैल म्हणजे कधीच मुंबईची जसं चालू झालं मैदान म्हणलं की घाटावली 10-12 बैल तरी मुंबईत उतरणारच आठवड्यात, असा विषय होत होता.
बर. हा. त्यामुळे विक्री कमी झाली एक.
कमीच झाली म्हणजे तिथल्या तिथं बैल फिरायला लागली ना, त्यामुळे विक्री कमी.
बर बर.
घाटाव पण म्हणजे पहिलं कसं विक्री होत होती, त्यामुळे माणसं घाटावली मुंबईत हौसनं बघायला जात होती.
म्हणजे मुंबईत एखादं बाबा वासरू असलं किंवा आपल्या घाटावर एखादं पळत असलं किंवा त्याला बिनजोडला वगैरे पळवायच्यासाठी शेट वगैरे मुंबईची घेत असतात.
बघ. हा. आणि मुंबईची जे घाटाव जी येत होती मुंबईची शेट लोक, त्यामुळे मग घाटावल्या माणसासनी लय हे होत होत, समाधान होत होत, असा विषय होत होता.
बर बर बर. आता बरीचशी कमी झाली तसं म्हणा, लय कमी झाली.
लय वेळ म्हणजे लय कमी झाली ती
अशी मुंबईची बैल क्वचितच येतात आपल्या भागात. म्हणजे जसं की हरण्या झाला आपला पुसेगावचा, पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी, वादळ झाला मानगडचं, अशी बरीचशी कमी बैल येतात मुंबईची.
फार. हा. हो. पहिली जुनी बैल जी येत होती की पुसेगावचं नामांकित मैदान आणि कोरेगावचं, दोन मैदान आणि अख्खं मुंबई लुटून येत होती.
दोनच महिने. बर.
मुंबईत एकही बैल राहणार नाही की पुसेगावचं मैदान म्हटलं की आणि कोरेगावचं मैदान म्हटलं की सगळीच लुटूनच येत होती मुंबई अख्खी, कुठलाच बैल मुंबईत राहत नव्हता.
आता नाशिक रिंगी जी सध्या लय चर्चेत आहे आता सध्या महाराष्ट्रभर, नंदीवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, फक्त छकडी पळवून देणार नाही, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? खरंच फरक पडतो का?
तसं फरक काहीच पडत नाही, बैल पळायची ती पळणारच आहेत, बैल पळायची ती पळणार आहेत.
बर.
पण विषय काय आहे की बैल कुठल्या जरी छकड्याला पळावली तरी तेवढीच बैल पळणार आहेत. काय तसं नाही की ही छकड आणि ती छकड, तसं काही नाही. बैल पळायची ती पळतेच तेवढी.
बऱ्याच जणांचा समज झालाय की छकड्याचं वजन कमी असते, 30 ते 35 किलो, दुसऱ्या आपल्या छकड्याचं 100 ते 110 किलो असते, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
तसं का तसं काय नाही, बैल जो जो ज्याच्यात धमक आहे तो पळतोच.
100%.
100% म्हणजे 101% पळतोच. कसला जरी कुठला जरी बैल घातला छकड्याला, साध्या छकड्याला, सातारी छकड्याला घातला तरी तेवढाच बैल पळणार आहे. नाशिक टांगेला घातला तरी तेवढाच बैल पळणार आहे. त्यात काय अडचण नाही. कोणी ही बिनकामाचं काहीतरी हे करू नका, माझं म्हणणं. त्यांची मैदान नसते ती. आपल्या इकडे कशी मैदान की रोज बैल रोजच मैदान आहे.
रोजच मैदान आहे. रोज दोन दोन तीन तीन मैदान झाले.
हां, त्याच्याविषयी काय नाही त्यांची.
चव राहिले काय मैदानाला?
मैदानात काहीच चव राहील नाही. ह्यानं ही करायचं, त्यानं ती करायचं. व्यवस्थित केल्यावर, सगळ्यांनी व्यवस्थित निर्णय घेतला की सगळं व्यवस्थित होईल.
एवढी दाट पाहिजेत का मैदान? का रोज नाही म्हटलं दोन दोन तीन तीन मैदान आहेत?
नाही, ही मैदान आहे ती ती योग्यच आहे माझ्या हिशोबानं. कारण का रोज मोठी जर बैल पळाय आली तर मागच्या गरिबांनी नुसते भाडे भरायचं, याचं भाडं भरायचं. वायदीवाला पैसे किती घेतोय? 15 आणि 20 हजार रुपये घेतोय तो खर्च. गाडी भाडं आलं, ड्रायव्हर आला, ती सोडणार आली, नाश्ता पाणी आला, पोरांचं खाणं, म्हणजे 20 एक हजार रुपयेपर्यंत गरीब जातोय.